मालेगाव शहरात भूमाफियांची दहशत, गरीब आदिवासींची घरे तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. पोलीस प्रशासनास किती पुरावे पाहिजेत? गट नंबर एकशे सात इनामी जमीन दौलती शाळेसमोर तालुका मालेगाव जिल्हा नाशिक प्रकरण. शहरात गरीब आदिवासी बांधवांच्या वतीने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शहरात मोसम पूल भागात बॅनर लावण्यात आला आहे. गरीब आदिवासींना न्याय मिळावा, अन्यथा अठरा मार्च पासून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे बिराड आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे.
लढेंगे लढेंगे, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. भूमाफियावर कारवाई, भूमाफियावर कारवाई. शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो. लढेंगे लढेंगे. भूमाफियावरती कारवाई, भूमाफिया कारवाई. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. लढेंगे, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. भूमाफियावर कारवाई, भूमाफियावर कारवाई.
आज आपण इथे एक बॅनर लावलेला आहे, नेमका विषय काय आहे?
आमचे घरदार तोडले म्हणून त्याच्यासाठी आम्ही इथं आलो आहे. आणि त्या दिवशी जर गर गडकरी मॅडमांनी जर आमची पण थोडीफार बाजू घेतली असती तर घर तुटले नसते. त्यांनी एवढीशी सुद्धा आमची बाजू घेतली नाही, जरी नाही घेतली, आम्ही आंदोलनाला बसलो तरी सुद्धा त्यांनी मागं आमचे घर तोडायला सुरुवात केली. पण मग असं का आमची थोडीफार तरी बाजू घ्यायला पाहिजे होती. असं काय कारण होतं की आमची बाजू त्यांनी घेतली नाही, एवढंच आम्हाला म्हणायचं.
हं.
आम्हाला त्यांना पण दोष द्यायचं नाही, पण थोडी तरी आमची गरिबांची बाजू घेतली असती मग त्या आम्हाला थोडाफार आधार झाला असता.
हं.
बाकी तुम्ही काय केलं असतं, पण घर लगेचच्या लगेच घर नव्हते तोडायला. आम्हाला एवढंच म्हणायचंय की आमचे घर तोडायला नाही पाहिजे होते आणि गडकरी मॅडमने थोडी तरी बाजू घ्यायला पाहिजे होती, एवढंच म्हणायचंय आम्हाला.
तुमचे घर तुटलेले, आता तुम्ही कुठे राहताय?
आम्ही तिथंच राहतोय, घर तुटलेले आहेत, आम्ही तिथंच राहतो आणि तिथंच राहणार आहे. आणि आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही मरून जाणार, पण तिथून आम्ही हलणार नाही, हे पण सांगतो. आम्ही तिथंच आम्ही जीव देणार, याला जबाबदार गडकरी मॅडमच राहणार, एवढं पण सांगतोय आम्ही. त्यांनी त्यांच्यामुळेच आमचे घरदार तुटलेले.
असे आमचे घरदार पण पाडून टाकले त्यांना, पण आम्हाला नाही नोटीस दिली नाही काही दिली. आम्ही बऱ्याच लोकांना फोन केला, दादा भुसेला पण मी मिळून आलो, बंडू काकाला सांगितलं, सर्व लोकांना सांगितलं, कोणी आलं नाही. पण शेखर दादा आलं तेव्हापासून थांबलं जरासं, म्हणून शेखर दादा जी पूर्व दिशा धावल आम्हाला तीच करू, पण आम्ही मरून जाऊ तरी तिथून हलणार नाही. विषय आमची शेती म्हणजे आजोबा आजोबांची आम्ही पन्नास साठ वर्षापासून तिथं राहतो.
मी साहेबाकडे पण गेलो, लेटर दिलं, सर दिलं, पण साहेबा तिटवर आले सुद्धा नाही, भुसे साहेब सुद्धा आले नाही. मी कट्टर कार्यकर्ता आहे, त्याच्यावाला कमसे कम वीस पंचवीस वर्षापासून कार्यकर्ता करतो. दुसरीकडे कोणाला मतदान केलं नाही मी, काय नाही. दादा भुसेचा जसा हात धरला तसं कुठंच काही केलं नाही, पण तरी ते दादा भुसे ते एवढं दोन किलोमीटरवर सुद्धा आले नाही आमच्या घरापर्यंत. मग काय कारण बुवा, मग काय गंमत आहे ते समजत नाही आम्हाला. मग आम्हाला न्याय तरी द्यायला पाहिजे असा विषय आहे आपलावाला. शेखर दादाने सांगितलं म्हणून ते थांबलाय, नाही तर आतापर्यंत आम्हाला हाकलून दिलं असतं, असा विषय.
हा बॅनरच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार आहे?
की या मालेगाव शहरामध्ये एकशे सात नंबरचा जो गट नंबर आहे, इथं जे आदिवासी लोक राहतात यांचे घरं तोडले आली. यांचे घरं तोडल्यानंतर सुद्धा समोर पोलीस असताना देखील ज्या भूमाफियांनी हे घरं तोडली त्यांचे फोटो आम्ही इथे लावले आणि पोलीस प्रशासनाला आम्ही दाखवतोय की तुम्हाला याच्यापेक्षा अजून कुठले पुरावे पाहिजे. म्हणजे या मालेगाव शहरामध्ये आम्हाला एक अनुभव असा आला की आपण म्हटलो की पोलीस प्रशासनामध्ये चांगले लोक आहेत, परंतु कॅम्प पोलीस स्टेशनच्या ज्या काही अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांच्यामुळे आज मालेगाव तालुक्यातलं पूर्ण पोलीस डिपार्टमेंट आणि प्रशासन बदनाम होत आहे. म्हणजे विचार करा किती दादागिरी या गडकरी मॅडमांची आहे. ज्या दिवशी आम्ही आंदोलन सुरू केलं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, त्यावेळेस स्वतः गडकरी मॅडमांनी परत आंदोलन चालू असताना ही देशातली पहिली अशी घटना आहे की आंदोलन चालू असताना इथं घरं तोडले गेले आणि ते घरं तोडणी तोडायला लावले. आज आदिवासींचा स्पष्ट आरोप आहे की हे घरं तोडायला लावले ते गडकरी मॅडमांनी. म्हणजे आज या मालेगावमध्ये किरीट सोमय्या येतात, मोठे मोठे नेते येतात, त्यांना या मालेगावमध्ये आदिवासींवर होणारे अन्याय, दलितांवर होणारे अन्याय हे दिसत नाही. त्याच्यानंतर मालेगावमध्ये होणारा भ्रष्टाचार दिसत नाही किरीट सोमय्यांना. आणि या ज्या आदिवासींवर एवढा अन्याय झाला, यांची घरं तोडले गेले, त्यांच्याबद्दल साधा एक शब्द सुद्धा काढला नाही किरीट सोमय्यांनी. यांना फक्त या मालेगावमध्ये जातीवाद निर्माण करून अशांतता निर्माण करायची, एवढ यांनी जातीवाद करून यांना फक्त यांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत पुढच्या. पण यांना सर्वसामान्य आदिवासी, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांच्याशी या किरीट सोमय्यांना आणि या नेत्यांना काही घेणं देणं नाही. परंतु माझी स्पष्ट मागणी आहे की एका शहरामध्ये आदिवासींचे घरं तोडले जातात, समोर पोलीस प्रशासन असताना देखील कुठलीही कारवाई होत नाही. मग हे सर्वसामान्य लोक एवढी हिंमत कोणाच्या आशीर्वादाने करतायत? जर आज पुण्यासारख्या एका शहरामध्ये मंत्र्याच्या साध्या किरकोळ माणसाला मारहाण झाली तर अक्षरशः गजा मारण्यासारखा जो पुण्याचा कोण मोठा डॉन आहे तो तिथं उपस्थित पण नव्हता, पण त्याला उचलून जेलमध्ये टाकण्यात आलं आणि त्याला मकोका लावण्यात आला. परंतु या मालेगाव उदास येऊन घरं तोडतायत, आदिवासींना मारहाण करतायत, उलट त्यांना संरक्षण दिलं जात आहे आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे. म्हणजे विचार करा की यांच्या आज मालेगाव शहरामध्ये प्रत्येकाच्या मनात एक शंका आहे की एवढी दादागिरी, एवढी गुंडगिरी पोलीस प्रशासन का खपून घेत आहे? याचा अर्थ पोलीस प्रशासनावर कुठल्या तरी मोठ्या राजकीय नेत्याचा दबाव असल्याशिवाय हे काम कोणी करू शकत नाही.
बीड सारखं प्रकरण चालू झालेलं आहे.
बीड हा अहो बीड तरी बरं म्हटलं जाईल की इथं दिवसा ढवळ्या घरं तोडले गेले, त्यांना मारहाण झाली आणि परत त्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं. हे किती भयानक परिस्थिती आज मालेगाव मतदारसंघामध्ये निर्माण झालेली विचार करा तुम्ही. आणि याच्याकडे कोणीही बोलायला तयार नाही. एकीकडे तुम्ही दारूचे अड्डे उद्ध्वस्त करतात, एकीकडे आदिवासींचे तुम्ही सट्टेचे छोटे मोठे काही व्यवसाय होते ते उद्ध्वस्त करतात, आणि तुम्ही गा मालेगावमध्ये एखादा चोर शिरला म्हणजे तुम्ही अधिकाऱ्यांच्या पहिले जाऊन पोहोचतात, परंतु मंत्री महोदयांच्या घरापासून दोन किलोमीटरवर आदिवासींचे घर तोडण्यात आले, त्यांना मारझोड करण्यात आली, परंतु त्यांच्यावरच उलट कारवाई झाली आणि त्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलं. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. उद्या म्हणजे या मालेगाव शहरामध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे असं सांगून पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने आणि मोठ्या राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने लोक उद्या घरं तोडतील, मारहाण करतील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही. मी इथं म्हटलं, ज्या लोकांनी यांची घरं तोडली त्यांची पोलीस प्रशासनाने धिंड काढावी, नाहीतर या मालेगाव शहरातील पोलीस प्रशासनावर या नागरिकांचा विश्वास असाही राहिलेला नाही. आता मला सांगा, तुम्ही हे घरं तोडताना लोक दिसत आहेत, यावेळी त्यांचे घरं तोडत असताना त्यांना मारहाण होत असताना पोलीस का त्यांच्यावर कारवाई करत नव्हते? आणि मालेगाव कॅम्पच्या ज्या गडकरी मॅडम आहेत त्यांची आज जरी बदली झाली असेल तर आमची स्पष्ट मागणी आहे की गडकरी मॅडमांना निलंबित करा. त्यांना जर निलंबित केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आदिवासी बांधव सामूहिक आत्मदहन ते बी एस पी साहेबांच्या कार्यालयासमोर करतील. कायदा सुव्यवस्था बिघडला मालेगाव शहरामध्ये तर याला सर्वस्वी जबाबदारी भूमाफिया असतील. आज या भूमाफियांवर वास्तविक तसं पाहिलं तर मकोका लावायला पाहिजे होतं राहिले.
नितेश राणे आणि किरीट सोमय्या हा हिंदुआंची बाजू मांडतात, मग यांच्यावर ज्यांच्यावर हत्या अन्याय हो- होत आहे ते हिंदू नाही का?
आता हे गरीब हिंदू आहेत, या हिंदूंना सुद्धा आपल्याला त्यांनी न्याय दिला पाहिजे होता. आज म्हणजे त्यांना फक्त त्यांना हिंदू मुस्लिम अशी एक दरी निर्माण करून त्यांना हिंदूंची मतं घ्यायची आणि गावागावामध्ये वाद निर्माण करायचे आणि जे मूलभूत ज्या काही समस्या आहेत, मूलभूत ज्या गरजा आहे, जो विकासाचा विषय आहे हा बाजूला राहून जातो आणि लोक हिंदू मुस्लिममध्ये गुंतून जातात आणि मुस्लिमांना हिंदूंची भीती दाखवली जाते आणि हिंदूंना मुस्लिमाची भीती दाखवली जाते. त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा विकास आणि मूलभूत गरजांकडे न पाहता तो फक्त एका मनात असते की आपल्याला मुस्लिमांपासून धोका आहे. आपल्याला मुस्लिमांपासून धोका नाही आणि हिंदूपासून धोका नाही. आपल्याला या ज्या भ्रष्टाचारी राजकीय नेत्यांच्या याच्यापासून आणि यांनी निर्माण केलेला जातीवादापासून आपल्या देशाला धोका आहे आणि आपल्या लोकांना धोका नाही. तर भारत देशात कुठेही काही जातीवादाचा विषय नाही. आणि आज मालेगावमध्ये येऊन किरीट सोमय्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. तुम्ही इथं येऊन अक्षरशः हिंदूंचे घर तोडले गेले, तुम्ही त्या घरांना का भेट दिली नाही? त्या आदिवासी लोकांना तुम्ही का भेट दिली नाही? त्यांच्याबद्दल साधा एक शब्द काढला नाही. मालेगावमध्ये लाखो करोडचा भ्रष्टाचार होत असताना त्या भ्रष्टाचारावर तुम्ही बोलत नाही. इथं रस्त्यांचे खड्डे प्रचंड आहेत, शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. आज नागरिकांना काही भागामध्ये स्वच्छ पिण्यासाठी पाणी नाही. त्या विषयावर किरीट सोमय्या एक शब्द बोलत नाही. किरीट सोमय्याला फक्त मालेगाव शहरामध्ये प्रचंड जातीवाद निर्माण करून हिंदू मुस्लिम अशा दंगली घडवण्याचं षडयंत्र आज किरीट सोमय्याच्या माध्यमातून आज मालेगाव शहरात केलं जाते. ही प्रत्येक मालेगाव शहरातील प्रत्येक नागरिकाला एक आव्हान करतो, आपल्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत आणि आपल्याला जो काही विकासाचा विषय आहे याच्यावर तुम्ही जोर दिला पाहिजे.
आणि या नेत्यांच्या न मागे लागता यांचा तुम्ही जाहीर निषेध केला पाहिजे. मी तर म्हटलं हिंदू आणि मुस्लिमांनी एकत्र येऊन या लोकांचा विरोध केला पाहिजे. आज नितेश राणे ती मालेगावमध्ये येऊन वादग्रस्त वाद वा, वक्तव्य करून जातात, परंतु इथे हिंदूंवर एवढे अन्याय होत असताना किरीट सोमय्या, नितेश राणे शांत का, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांना मारहाण झाली, परंतु किरीट सोमय्यांनी या हिंदू आदिवासी लोकांची भेट न घेता इथून परस्पर निघून गेले. म्हणून आम्ही किरीट सोमय्या यांचा जाहीर किरीट सोमय्या यांचा जाहीर निषेध
झालाच पाहिजे.